नमस्कार मित्रांनो, नमस्कार मित्रांनो, माझ्या K K V the trek vlog या चॅनलवर पुन्हा आपले स्वागत आहे. आज मंगळवार, चौथ्या शनिवारनंतरचा हा मंगळवार आणि श्रावण महिन्यातल्या या चौथ्या शनिवारनंतरच्या या मंगळवारी आज डी पी भोसले महाविद्यालय कोरेगाव हे महाविद्यालय स्वच्छतेसाठी वर येणार आहे. आणि शनिवारी मी जे पोती गोळा करून ठेवलेली होती वर, ते आज आम्ही खाली घेऊन येणार आहोत. जय श्रीराम. अलीकडेच तयार झालेल्या या लाल दगडातल्या सुंदर अशा पायऱ्या, चांगलाच पाऊस पडायला लागलेला आहे. पावसात ही अशी अवस्था झालेली आहे. अतिशय सुंदर असा नजारा आपल्याला पाहायला मिळत आहे. या दोन विद्यार्थिनी डी पी भोसले महाविद्यालय कोरेगावच्या विद्यार्थिनी आहेत आणि आज ते या ठिकाणी प्लास्टिकमुक्त जरंडेश्वर मोहिमेअंतर्गत स्वच्छता करायला आलेले आहेत आणि आणखीन काही विद्यार्थी खालून येऊ पाहत आहेत. आपण पाहू शकतो, परवा दिवशी शनिवारी मी इथला ढिगारा जवळपास स्वच्छ केलेला होता आणि आज परत जैशी ती परिस्थिती झाली आहे फक्त एका दिवसात. आणि त्यामुळं याचं गांभीर्य आपल्या लक्षात येतं आहे की माणसांना काही देणं घेणं नाही आहे. आपलं पाणी प्यायचं, बाटली टाकायची आणि निघून जायचं. संपूर्ण दुःख पसरलेलं आहे.
या हा रस्ता इकडचा पाडळीकडून येणारा रस्ता आहे आणि हा रस्ता जामकडून येणारा आहे. डी पी भोसले महाविद्यालय कोरेगाव राष्ट्रीय सेवा योजनेचे विद्यार्थी आता वर येत आहेत आणि त्यातले काही विद्यार्थी आपण पाहू शकता. हे बघा, या विद्यार्थ्यांनी मोठंच मोठं पोतं घेऊन आलेलं आहे. शाबाश. हे बघा, आणखीन या विद्यार्थिनींनी हे एक पोतं निमू भरून आणलेलं आहे.
मित्र सुंदर आहेत, मजाच मजा. जरंडेश्वर डोंगर सुंदर आहे, पाऊस सुंदर आहे, स्वच्छता सुंदर आहे, आपण सगळे सुंदर आहोत. देऊर कॉलेज सुंदर आहे, डी पी भोसले कॉलेज सुंदर आहेत, दोन्ही कॉलेजचे एन एस एस युनिट सुंदर आहेत. मजाच मजा. अरे म्हणा,
बोला N S S, N S S. आपण आता ज्यांना ऐकलं ते आमचे मित्र बदाने सर आणि हे विद्यार्थी आमचे एन एस एसचे आणि पाठीमागे शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर राष्ट्रीय सेवा योजना जिल्हा समन्वयक कोंडीबा शिंदे सर हे आलेले आहेत आणि ते सर्व टीमला घेऊन आलेले आहेत आणि आज सगळी मज्जाच मज्जा करणार आहे प्लास्टिकची.
मजाच मजा. प्लास्टिक संस्कृती सुंदर आहे,
कहना क्या चाहते हो?
<laughs>
स्वच्छता सुंदर आहे.
अनुरंगाई फाउंडेशन मुंबईचे हे कार्यकर्ते आलेले आहेत आणि आज त्यांच्या वतीनेच या डी पी भोसले महाविद्यालयाच्या एन एस एसच्या विद्यार्थ्यांना चहा नाश्ता याचं नियोजन करण्यात आलेले आहे. संध्याकाळी आपण घेऊया. आता या ठिकाणी आमचे राष्ट्रीय सेवा योजनेचे कोरेगावचे दौलत पाटील सर हे आलेले आहेत. त्यांनी हे सगळं नियोजन केलेलं आहे बऱ्यापैकी आणि शिंदे सर या दोघांनीही हे नियोजन केलेलं आहे. आणि हे बघा, आता हे दोन चार पोती वर गेलीत आणि आणखीन ही पोती आहेत आणि वर आणखीन बरीच पोती ठेवलेली आहेत आम्ही, तर ती सगळी आपण आज घेऊन जाऊ खाली.
मजाच मजा. स्वच्छता सुंदर आहे, मजाच मजा. कॉलेज सुंदर आहे, मजाच मजा. निसर्ग सुंदर आहे, मजाच मजा. पाऊस सुंदर आहे, मजाच मजा. संस्कृती सुंदर आहे, आपण सर्वजण सुंदर आहोत. एन एस एस सुंदर आहे, शिवाजी विद्यापीठ सुंदर आहे. मजाच मजा, मजाच मजा.
चला, N S S, N S S.
या ठिकाणी आम्ही श्री क्षेत्र जरंडेश्वर, सातारा जिल्ह्यातील कोरेगाव तालुक्यातील जरंडेश्वर या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत आणि हा नजारा आपण पाहू शकता. पूर्णपणे ढगांचं वर आम्ही आहे आणि अतिशय सुंदर असा हा नजारा. हे बघा, हे आमचे विद्यार्थी जेवताना सुद्धा मोबाईल सोडत नाही. हे मोबाईलचा विषयच गंभीर झाला बघा, हिच्याकडे पण मोबाईल आहे. माणूस जेवताना सुद्धा मोबाईल सोडणं झालाय. हे सगळे एन एस एसचे डी पी भोसले कॉलेज कोरेगावचे विद्यार्थी विद्यार्थिनी विशेष करून, आणि ते आता जेवण करतायत. हां, ह्या बघा, ह्या शांततेने जेवतायत. आणि हे बघा, हिच्या पण कडे मोबाईल आपल्याला दिसेल. हां, हे बघा, प्रत्येकाच्या हातात मोबाईल आपल्याला दिसतो आहे. म्हणजे मनुष्य जेवताना सुद्धा शांत बसत नाही. हे बघा, ह्या पण मुलगा बघा, हा पण मोबाईलच बघतो आहे. म्हणजे माणूस किती मोबाईल वेडा झाला आहे हे आपल्या लक्षात येईल.
जय श्रीराम. अरे ती लेस आली आहे शूजची बाहेर.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय श्रीराम.
जय श्री जय श्री.
अनुरंगाई फाउंडेशन मुंबई तर्फे आज उपीटचं आणि चहाचं वाटप करण्यात येत आहे. आज डी पी भोसले महाविद्यालय कोरेगावचे जे विद्यार्थी आले होते त्या सर्व विद्यार्थ्यांना अनुरंगाई फाउंडेशन मुंबई यांच्या वतीने नाश्ता आणि चहाचे नियोजन करण्यात आलेले आहे. आणि हे सर्व लोक, हे बघा, हे सर्व विद्यार्थी इथं नाश्त्याचा आस्वाद घेत आहेत. हे कसं काय नाश्ता? खरंच धन्यवाद.
या सर्व विद्यार्थ्यांनी स्वच्छता केल्यानंतर आता ही एवढी पोती गोळा केलेली आहेत आणि त्याच्यासोबत आता फोटो सेशन चालू आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, आजचा डी पी भोसले महाविद्यालय कोरेगाव तसेच जय जरंडेश्वर जीर्णोद्धार समिती, त्याचबरोबर जरंडेश्वर ज्येष्ठ नागरिक संघ आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अनुरंगाई फाउंडेशन मुंबई यांच्या वतीने असणारी स्वच्छता ही सेवा स्वच्छता ही संस्कार या अंतर्गत जरंडेश्वर येथे झालेला स्वच्छतेचा ही जी मोहीम आहे ही यशस्वीरित्या पार पडलेली आहे. एवढी पोती डी पी भोसले कोरेगावच्या महाविद्यालयातील मुलांनी गोळा केलेली आहेत आणि राष्ट्रीय सेवा योजनेचा हा विजय आहे. मी सुद्धा एक राष्ट्रीय सेवा योजनेचा कार्यक्रम अधिकारी आहे देऊर महाविद्यालयाचा. तर आजचा हा व्हिडिओ आता मी आपल्या सर्वांच्या साक्षीने समाप्त करीत आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला निश्चितच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा स्वच्छतेचा संदेश पाठवा, जेणेकरून हनुमान भक्त आणि राम भक्त हे या ठिकाणी येऊन कचरा करून जाणार नाही आणि आपण आणलेली बाटली ही परत नेतील एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय श्रीराम. जय श्रीराम.